मेरस तालुक्यातील एका गावातील आठ वर्षीय शाळकरी मुलीवर पासष्ट वर्षीय वृद्धांना अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय सुभाष उर्फ भैया गोविंद कांबळे असं या नाराधमाचं नाव आहे ही घटना सव्वीस फेब्रुवारी रोजी घडली होती घडली यावर पीडितेनं पीडितेच्या आजीनं ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पोलिसांनी नराधम सुभाष कांबळे याला अटक केली असून त्याला एकोणीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे यावर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित अल्पवयीन मुलीला एका पंचावन्न वर्षीय महिलेनं दत्तक घेतलंय मिरज तालुक्यातील एका गावात राहण्यात असून पीडिता तिसरीला शिकण्यास आहे संशयित सा नाराधम कांबळे हा शेजारीच राहतो तो मोलमजरी करत असून सव्वीस फेब्रुवारी रोजी पीडिता अंगणात खेळत होती संशयित कांबळे यानं पीडितेला घरात बोलवून घेतलं त्याच्यावर अत्याचार केले त्यानंतर पीडिता पीडिता घरी गेली तिला त्रास जाणवू लागल्यानं ती रडू लागली पीडितेला घरगुती उपचार करण्यात आले परंतु अधिकच त्रास होऊ लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला पीडितेच्या कुटुंबियांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली ग्रामीण पोलिसांनी नराधम कांबळे याला अटक केली त्याच्या विरोधात बालकाचं लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय अधिक तपास सहाय्यक निरीक्षक कल्याणी शिंदे करत आहेत मुलींची सुरक्षितता ऐरणीवर काही महिन्यांपूर्वी जत तालुक्यातील एका गावात बालिकेवर अत्याचार करून खून करण्यात आल्याची घटना घडली होती आता मिरज तालुक्यातील एका गावात शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला जिल्ह्यात अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय मराठी मुल्ला